Amravati जिल्हा मध्यवर्ती कारागृहात टीव्ही पाहत असताना अचानक एका न्यायाधीन कैद्याचा मृत्यू झाला. तरी शवविच्छेदनाच्या अहवालानुसार त्याच्या शरीरावर जखमा असल्याचे आढळून आले आहे. त्यामुळे न्यायालयाच्या आदेशानुसार या प्रकरणी जवळपास सव्वा वर्षानंतर फ्रेजरपुरा पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपी विरुद्ध बुधवारी 23 सप्टेंबर रोजी हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला. भूता गोमा चतुरकर, वय 48 वर्ष, राहणार बैतूल, मध्य प्रदेश असे मृतक कैद्याचे नाव आहे. भूता चतुरकर याच्यावर त्याच्या पत्नीच्या हत्येप्रकरणी मोर्शी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. त्या प्रकरणी तो न्यायालयीन कोठडीत होता. गत 17 जून 2020 रोजी तो कारागृहात टीव्ही पाहत असताना भोवळ आल्याने अचानक खाली कोसळला. त्यानंतर त्याला जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. त्याच्यावर उपचार सुरू असताना डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या प्रकरणी मर्ग दाखल करण्यात आला होता. मात्र त्यानंतर त्याचे शवविच्छेदन करण्यात आले. त्या अहवालात त्या कैद्याच्या शरीरांतर्गत मारहाणीच्या जखमा असल्याचे आढळून आले. त्यामुळे हा मृत्यू नैसर्गिक नसून मारहाणीमुळे झाला असल्याचा संशय असल्याने न्यायालयाने चौकशी केली. त्यानंतर या प्रकरणी हत्येचा गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. त्यानुसार बुधवारी रात्री 11 वाजता फ्रेजरपुरा पोलिसांनी या प्रकरणी हत्येचा गुन्हा दाखल केला. या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे. Vidarbha news bureau, Amravati.